च्या वतीनं तुमचं हार्दिक स्वागत. आजची ग्रामसभा घेण्याचे कारण की बाभुळगाव ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा आजची पत्रकार परिषद घेण्याचे कारण बाभुळगाव ग्रामपंचायतीमध्ये सतरा तारखेला जी ग्रामसभा झाली त्या सभेसंदर्भात जी ग्रामसेवक मॅडम हजर नसताना सरपंचांनी जे स्टेटमेंट दिले की ग्रामस्थांच्या उत्तराला समोर जाताना सरपंच वळून गेल्या आणि त्यांनी सांगितलं की आपण सव्वीस तारखेला परत ग्रामसभा लावू, तर त्यांनी सव्वीस तारखेची ग्रामसभा होणार नाही असं कॉलर ताटपणे सगळे स सदस्य व सरपंच पती हे सांगत आहेत गावाला आणि गावाची दिशाभूल करत आहेत.
ग्रामसभा नाही, पत्रकार बैठक.
ॲक्च्युली आम्ही त्या ग्रामसभा घेण्यासंदर्भात बी डी ओ साहेब व ग्रामसेवक मॅडम यांना रितसर पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना पत्र दिलेले आहे. आम्ही ग्रामस्थांसमोर त्याचे आमच्यासमोर फोटो आहेत आणि आम्ही त्यांना पत्र दिले आहे, पत्रावरती त्यांची पोच घेतलेली आहे. तर आम्हाला बी डी ओ साहेबांनी सांगितलं की एकशे एक लोकांच्या सह्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि सभा शक्यतो होणार नाही आहे, सभा घेता येणार नाही आहे आणि सभा होणार नाही. आज त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत सदस्य पण त्याच पद्धतीने सांगत आहेत की सभा ही होणार नाही, कशी घेतात ते बघू घ्या, घ्यायचं तर त्यांना घ्या. आमचा विषयच नाही ह्याच्यामध्ये. सदस्यांनी आणि ग्रामसेवक आणि सरपंच उपसरपंच यांनी ही सभा पार पाडली पाहिजे आणि गावाला रो रोषाला समोर जाऊन गावाच्या उत्तरं दिली पाहिजेत त्यांनी की आम्ही कामं काय केली, कशा प्रकारे केली. आज जर कामामध्ये सर्वांनी सावळा गोंधळ केलेला आहे, पूर्णपणे भ्रष्टाचार आहे, कामं एकदम निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत. निवडणुकीत खर्च केलेला पैसा काढण्यासाठी इकडून उडी मारून दुसरीकडे जाऊन पदाचा उपयोग करून सरपंच पद उपसरपंच पद घेऊन मामाकडे जाऊन मामाची दिशाभूल करून मामाला निधीची मागणी करून मामाकडनं निधी घेऊन गावातला जो विकास केला आहे याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार करून अर्धवट कामं सोडून निकृष्ट दर्जाचे कामं करून चिरा पडलेले भेगा खाल्लेले रस्ते करून पाईपलाईन पूर्ण न करता सर्व निधी काढून स्वतःच्या लाभासाठी त्याचा वापर केला आणि स्वतः त्याचा मलिदा खाल्ला आणि गावाची दिशाभूल केली की कामं अर्धवट सोडून निधी पूर्णपणे काढलेला आहे. आम्ही आज त्याची माहिती पूर्णपणे काढलेली आहे. त्या माहितीनुसार आमच्या निदर्शनास असं येतं की पूर्ण कामं अपूर्ण कामं सर्व असताना पूर्ण निधी काढलेला आहे आणि ह्या कशाच्या आधारे काढलेला आहे ह्याची आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला ओढवडीचे उत्तर दिले की त्याचे उत्तर फक्त ग्रामसेवक मॅडम देतील. आणि मॅडमच्या बाबतीत आम्ही बी डी ओ साहेबाकडे गेलो असता बी डी ओ साहेबांनी आम्हाला सांगितले की त्यांच्या अतिरिक्त कारभार आहे. आज दोन ते तीन वर्ष झालं मॅडम गावाचा कारभार पाहतात ग्रामसेवक या नात्याने. आज ग्रामसेवक म्हणजे एक शासकीय पदाधिकारी आहे आणि त्यांनी गावाच्या ह्याच्यासाठी पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आणि जर गावासाठी जर अधिकृत जर ग्रामसेवक मिळत नसेल तर सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत बॉडी करत आहे काय नेमकं की आज त्यांच्या पत्राला विनंतीला मान देऊन त्यांनी बी डी ओ साहेबांकडनं अधिकृत ग्रामसेवक घेणं गरजेचं काम होतं. मॅडमचं काम तसं चांगलंच आहे, पण अधिकृत आणि अनधिकृत ते म्हणजे अतिरिक्त कारभारामध्ये जास्त त्या आम्हाला त्यांना उत्तर देता येत नाही, त्यांना आम्हाला बोलता येत नाही आणि आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित उत्तरं मिळत नाहीत. कारण आम्ही ज्यावेळेस मागणी केली की ग्रामसेवक का उपस्थित नाहीत तर त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की त्यांच्याकडे अतिरिक्त कारभार असल्यामुळं त्या येऊ नाही तर नाही येऊ गुरुजींच्या ताब्यामध्ये आजची ग्रामसभा दिलेली आहे. तर ग्रामसभा गुरुजींच्या ताब्यात दिली असताना लोकांचा आक्रोश पाहता ग्रामपंचायतीच्या त्या सभेमध्ये गुरुजींनी सांगितलं की सभा आपण सव्वीस तारखेला घेऊ, तोपर्यंत ही सभा तहकूब करू. असं केलं असताना सुद्धा त्यांनी सव्वीस तारखेला सभा घेतलेली नाही आहे. त्या दिवशी तुम्ही सर्वजण पाहताय त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ग्रामसभेच्या की गुरुजींनी सांगितलं की रस्त्यावरती दी गुडघे इतकं पाणी होतं, की रात्री पाऊस झाला होता त्यावेळेस सकाळी गुडघे इतकं पाणी होतं, रात्री पाणी किती असं लोकांच्या घरात पाणी गेलं असेल. आणि रस्त्याची कामं एकदम अतिनिकृष्ट दर्जाचे आहेत. दुसरी गोष्ट असं की त्यांनी जी स्टेटमेंट दिली नंतर दोन दिवसांनी आम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर की त्याच्यामध्ये सांगितलं की कामं आम्ही एकदम चांगल्या पद्धतीचे केलेले आहेत. ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली ती लोक त्या सभेला तिथं लोकांसमोर उपस्थित नव्हती. सही केली, अगोदर केली का सभा झाल्यावर केली काय माहीत नाहीये, पण समोर लोकांच्या समोर आले नाहीत आणि आव आणून सांगतात की आम्ही कामं चांगले केलेत, कुठला भ्रष्टाचार केलेला नाही. तुम्ही पैसे खाण्यासाठी आणि भ्रष्टाचार करण्यासाठीच मामांच्या पक्षात गेला, मामाकडे जाऊन तुम्ही लाभाचं पद घेतलं आणि गावाची दिशाभूल करत आहात, मामाची दिशाभूल करत आहात. मामाला तुम्ही शंभर टक्के म्हणजे पासष्ट लाख एक कोटी रुपयाची मागणी केली, मामाने तुम्हाला शंभर टक्के निधी दिला, पण मामांना तुम्ही दहा टक्के सुद्धा त्यांना त्यांच्या इलेक्शनच्या निवडणुकीमध्ये, आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना तीनशे मतं सुद्धा दिली नाहीत. आज तीन ते साडेतीन हजार लोकसंख्येचं गाव आहे बाभुळगाव, ह्याच्यामध्ये तीन नंबरला मामा गेले, म्हणजे मामांच्या समोर सुद्धा तुम्ही तुमची लायकी दाखवून दिली काय ती. आणि गावाला तर माहिती आहे तुम्ही काय लेवलची लोक आहात ते. गावातली लोक तुमच्या रोषाला भरपूर रोष आहे लोकांच्या मनामध्ये, पण तुम्हा लोकांची गुंडगिरी पाहता, तुमची दहशत पाहता लोक सामोरे यायला तयार नाहीत. आज ज्या लोकांना घरकुलाची आवश्यकता नाही, ज्या जे बंगले आहेत त्यांना तुम्ही घरकुला दिल्यात, पैसे खाताय दहा दहा हजार रुपये, पाच पाच हजार रुपये त्यांच्याकडनं, त्यांना तुम्ही ग्रामस्थला ज्यांना गरज आहे त्यांना घरकुल नेतात, ज्यांना मोठे मोठे बंगले आहेत, काही ग्रामपंचायत सदस्याचे नातेवाईक आहेत, त्यांच्या घरातली लोक आहेत, वडील भाऊ, या लोकांना सुद्धा तुम्ही ग्राम-, ग्रामपंचायत हद्दीमध्ये घरकुलं दिलेले आहेत आणि पैसे खाऊन तुम्ही घरकुलाचं वाटप करता, नाव आणून सांगता की तुम्ही गाव बाभुळगाव इतकी कुठल्याही गावामध्ये घरकुल आले नाहीत. तुम्ही बी डी ओ साहेबांना, जिल्हा परिषद सी ओ साहेबांना माझी विनंती आहे की बाभळगावमधील प्रत्येक जशी तुम्ही रेशन कार्डची, तुम्ही अपंगाची जशी चौकशी लावलेली आहे, जशी लाडक्या बहिणीची चौकशी लावलेली आहे, तशी ग्रामपंचायत हद्दीमध्ये घरकुलं ज्यांना ज्याला मिळात त्याची चौकशी करावी. खरंच लाभार्थ्यांनाच घरकुलं मिळात का, का ज्यांच्या घरी चार चार पाच पाच एकर शेती आहे, दोन दोन तीन तीन एकर डाळिंब आहेत, मोठं मोठं बंगले आहेत, अशा लोकांना घरकुलं मिळाला, त्यांच्या लाभाच्या पदावर आहेत, त्यांच्या नातेवाईकांना घरकुलं मिळालात का, ह्याची सखोल चौकशी करावी. आणि हे ग्रामपंचायत प्रशासन भ्रष्ट प्रशासनाचा पायउतार करून ह्यांचे राजीनामे घ्यावे, तो ग्रामपंचायत बरखास्त करून नवीन इलेक्शन लावावं. तसेच मी तुम्हाला पुन्हा सांगू इच्छितो की आम्ही जी परवा दिवशी सत एकोणीस तारखेला पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये आमच्या मित्रांनी सर्वांनी स्टेटमेंट दिले. त्यामध्ये आमचे जे जवळचे मित्र आहेत त्यांनी एक आमच्या मोरे कुटुंबावरती जी स्टेटमेंट दिली त्या संदर्भात ती त्यांचा वैयक्तिक विषय असावा, आम्हा ग्रामस्थांचा कुठलाही विषय नाही, कारण ते आमच्या जवळचं कुटुंब आहे. गावातील एक अति जिव्हाळ्याचं कुटुंब आहे. त्या कुटुंबात पहिल्यापासून कष्ट करतात. त्यांच्या घरामध्ये काही शिक्षक आहेत, काही शासकीय कर्मचारी आहेत, त्यांनी पण सरपंच पद भोगलेलं आहे आणि ते हलगीवादक आहेत. आज जगप्रसिद्ध हलगीवादक मायकल जॅक्सनला त्यांनी नाचवलेलं आहे. त्यांच्यामुळे शंभर लोकांना काम मिळतं की आज गावामध्ये ते कला क्रीडाच्या दृष्टिकोनातून लेझिम संघ आहे. लेझिम संघाला शंभर लोकांना ते आज प्रत्येक ठिकाणी सुपाऱ्या घेऊन त्या ठिकाणी मानधाच्या रूपातून लोकांना पैसे वाटून घेतात, स्वतःच्या कुटुंबामध्ये घेत नाहीत. त्यामुळं त्यांच्या शेतीतलं उत्पन्न, त्यांच्या लेझिम संघातून उत्पन्न, त्यांच्या हलगी वादकातून उत्पन्न, त्यामुळे त्या कुटुंबावरती आम्ही त्यांनी कुठल्या प्रकारचा पैसे घेऊन किंवा त्यांनी गाड्या गोड्या घेतल्या. आज आमच्या गावात मुजराकडे सुद्धा गाड्या आहेत, त्यामुळे आमचा त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा आरोप नाही. ते कुटुंब आमच्या कुटुंबासारखं कुटुंब आहे आणि आमच्या सर्वांच्या बरोबर राहणार ते कुटुंब आहे. त्या कुटुंबावरती आमच्या कोणाचाही त्याच्यामध्ये रोष नाही आहे. ते कुटुंब आमचं आहे, माझं घरातलं कुटुंब आहे. मोरे कुटुंब ही आमचं जिव्हाळ्याचं कुटुंब आहे. आमच्या वडोला पंजोपासून त्या कुटुंबाची आमची एक प्रेमानुसंबंध आहेत आणि ते कुटुंब आमच्या एकदम कुटुंबातले सर्वांच्याच कुटुंबातलं कुटुंब आहे आणि एकदम कष्टकरी कुटुंब आहे, सर्वांना धरून चालणारं कुटुंब आहे ते.
त्यांनी सुद्धा दिलगिरी व्यक्त केली. दादानी सुद्धा दिलगिरी व्यक्त केली.
आणि त्या कुटुंबामध्ये जी काय म्हणजे त्यांचा जी गैरसमज झाला त्या संदर्भात आम्ही सर्वजण महादेव मिसाळसेत आम्ही जी सर्वजण आहेत ती सर्वजण मी वैयक्तिक दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्या लोकांनी जे गैरसमज पसरवलेलं आहे आव्हान की आम्ही त्यांच्याबरोबर आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहे. बघा त्या मोरे कुटुंबांचं काय केलं तुम्ही, आव्हान सांगा का ते कुटुंब काय त्या क्या गावाला माहिती आहे, तुम्ही काय ते गावाला माहिती आहे. तुम्ही चोर असून सावासारखी भूमिका गावासमोर करू नका. जर तुम्ही सावाचा तर गावाच्या समोर रोषाला समोर जाण, गावात चौकात सभा घेऊन, ग्रामपंचायत समोर सभा घेऊन, ग्रामसभा घेऊन गावातील प्रत्येकांना तुम्ही अजेंडा ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवरती काढून दौंडीत देऊन तुम्ही ग्रामसभा घेऊन गावाच्या रोषाला समोर द्या. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ द्या. माझी प्रशासनाला विनंती आहे, बीडीओ साहेबांना आणि जिल्हा परिषद सीईओ साहेबांना, मी माहितीचे अधिकार टाकलेले आहेत पाच ते सात. आज मला पंचायत समितीकडनं पण उत्तर मिळालेलं नाही आहे. सीओ साहेबांकडनं जिल्हा परिषदेचे उत्तर मिळालेलं आहे मला की तुम्ही पंचायत समितीमध्ये संपर्क साधावा. पंचायत समितीमध्ये मी संपर्क बऱ्याच वेळा साधला पण मला आतापर्यंत उत्तर मिळालं नाही. ग्रामपंचायतशी संपर्क साधला, मला उत्तर मिळालं नाही. सहा महिन्यापासून माझा माहितीचा अधिकार प्रलंबित आहे, त्याचं मला उत्तर लवकरात लवकर मिळावं त्यासाठी मी अपिलामध्ये आज रोजी जात आहे. आणि जी यांनी जी भ्रष्टाचार कारभार केलेला आहे त्याची सखोल चौकशी व्हावी आणि दूध का दूध पाणी का पाणी व्हावं, एवढंच बोलून माझं शब्द थांबवतो. बोला.